नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहुनी आनंदाला पुरेना साठा, पाहुनी आनंदाला पुरेना साठा. चरणावरी फूल वाहू आज जाईचं, चरणावरी फूल वाहू आज जाईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. आषाढी कार्तिकेला उत्सव तो भारी, आनंदाने नाचे भाविक नरनारी, आनंदाने नाचे भाविक नरनारी. दर्शन घेऊ चला त्या सावळ्या हरीचं, दर्शन घेऊ चला त्या सावळ्या हरीचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं.